अतिशय पौष्टिक अशी आज आपण शेवग्याच्या शेंगापासून recipe बनवतोय. अजिबात कोणालाही ओळखणार नाही की हे आपण शेवग्याच्या शेंगेपासून बनवली आहे. मला 100% गॅरंटी आहे ही recipe तुमच्या घरामध्ये सगळ्यांनाच खूप आवडेल. तर इथे मी शेवग्याच्या शेंगा घेतल्यात स्वच्छ धुवून, त्यामधून मी अशा कट करून घेतल्यात. आता आपल्याला एका कुकरमध्ये या शेंगा घालून घ्यायच्या आहेत. यामध्ये आता थोडंसं पाणी घालायचं आहे, शेंगा शिजतील इतपतच, जास्त पाणी घालायचं नाही, परत ते पाणी वापरायचं आहे आपल्याला, त्यामुळे खूप जास्त पाणी नको आहे. अगदी अर्धा ग्लास मी फक्त यामध्ये पाणी घातलं आहे. यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे आणि चवीपुरतं मीठ घालून याला आपल्याला आता झाकण लावायचं आहे आणि शेंगा शिजतील इतपत याच्या शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. हाय फ्लेमवरती मी इथे 4 शिट्ट्या करून घेणार आहे. शेंगा एकदम गरगरीत शिजल्या गेल्या पाहिजेत. शेंग शिजतीये तोपर्यंत आपण याच्यासोबत खाण्यासाठी कैरीची मस्त चटपटीत अशी चटणी बनवतोय. याआधी तुम्ही कधी बनवली आहेत का मला कमेंट करून नक्की सांगा. मस्त चटपटीत बनते. त्यासाठी इथे मी कैरी स्वच्छ धुवून घेतली आहे पहिल्यांदा. त्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. साल वापरायची नाही, नाहीतर त्याची थोडीशी कडवट चव लागते, त्यामुळे साल काढून ही कैरी आपल्याला कट करून घ्यायची आहे. अगदी कमी आंबट असणारी मी इथे कैरी वापरली आहे. इथे आता कुकरची चौथी शिट्टी झाली आहे. मी आता याचा गॅस बंद करते आणि कुकर पूर्ण थंड करून घेते. 2 मोठे चमचे चिरून घेतलेला गूळ घ्यायचा आहे. यासाठीच आपल्याला कमीत कमी आंबट असणारी कैरी वापरायची आहे, म्हणजे त्यामध्ये गूळ जास्ती घालावा लागत नाही, किंवा तुम्हाला कितपत गोड आंबट आवडतंय त्यानुसार त्याचं प्रमाण थोडंसं तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. आता इथे कट केलेली जी कैरी आहे ती आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची आहे. जवळपास 1 कप कैरी कट केलेली आहे. अर्धा चमचा त्यामध्ये मी जिरे, अर्धा ते 1 चमचा लाल तिखट, मीठ, काळं मीठ घालायचं आहे. तिखट आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. मीठ कमी घालायचं आहे कारण काळं मीठ देखील आपण घातलं आहे. आता हे सगळं मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचं आहे. थोडंसं जाडसर असं फिरवल्यानंतर यामध्ये कट केलेला गूळ घालायचा आहे. सुरुवातीलाच आपण गूळ घातला असता तर ते व्यवस्थित बारीक होत नाही, त्यामुळे अगोदर कैरी मसाले बारीक करून घ्यायचे, मग त्यामध्ये गूळ घालून हे छान असं मी इथे मिक्सरला फिरवून घेतलं आहे. आता याला तडका वगैरे देण्याची गरज नाही आहे. मस्त चटपटीत आंबट तिखट गोड अशी ही कैरीची चटणी तयार आहे. इथे आपला शेंगेचा कुकर देखील आता थंड झाला आहे. यातली पूर्ण वाफ निघून गेल्यानंतर मी याचं झाकण उघडलं आहे. छान सॉफ्ट अशी शेंग ही शिजली गेली आहे. इथे एक मोठा मी बाऊल घेतला आहे, याच्यावरती एक गाळणी ठेवली आहे. यावरती आपल्याला शेंगा घालायच्या आहेत शिजलेल्या.
मॅशरनी याचा अशा पद्धतीने गर काढून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं त्या पद्धतीने, कुठली सोपी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही काढून घेऊ शकता. मला हे असं सोपं वाटतं, पूर्ण गर निघला जातो किंवा मिक्सरमध्ये घालून देखील केला तरी देखील तसा एकदम छान गर निघतो. थोडंसं मॅश केल्यानंतर हे सगळं मिक्स करून घ्यायचं. लागलं तर जे शिजलेलं पाणी आहे कुकरमध्ये ते थोडं थोडं घालायचं, म्हणजे त्यातला गर निघून जातो. अशा पद्धतीने मी हाताने ते सगळं मिक्स करून घेते, म्हणजे त्यातला पूर्ण गर निघून जाण्यासाठी. तुम्हाला सोपं वाटत असेल तर चमच्यानी ते तुम्ही त्याचा गर काढून घेऊ शकता, पण मला ती प्रोसेस खूप वेळखाऊ वाटते. हे असं पटकन होतं आणि गाळून घेतल्यामुळे त्याचे कण खाली पडत नाहीत. छान असा याचा आता गर निघालाय. कुकरमधलं पाणी यामध्ये घालायचं, म्हणजे त्या गाळणीला जो काही गर चिकटलेला आहे तो सगळा व्यवस्थित निघतो. पूर्ण शेवग्याच्या शेंगाचा सगळा गर एकदम छान असा निघालाय. हे परत एकदा मी सगळं क्लीन करून घेतेय आणि ज्या काही बिया आहेत, ज्या जून बिया आहेत त्या मी काढून टाकतेय. छान क्रीमी असं हे मिश्रण आपलं तयार झालंय. अतिशय पौष्टिक असं हे मिश्रण आहे. याचं तुम्ही सूप देखील बनवू शकता. सूप आपण या अगोदर बघितलंय, तुम्हाला जर ती recipe तुम्ही बघितली नसेल तर कमेंट करून सांगा, मी तिथे त्याची लिंक देईन. शेवगा आपल्या तब्येतीसाठी अतिशय गुणकारी आहे, त्यामुळे जर कोणी शेवग्याच्या शेंगा किंवा शेवग्याचे कुठलेही पदार्थ खात नसतील तर या पद्धतीने तुम्ही लहानांपासून मोठ्यांपर्यंत देऊ शकता. अजिबात समजत नाही की यामध्ये शेवगा वापरलेला आहे, तरी देखील मस्त चविष्ट अशी recipe सगळेजण आवडीने फस्त करतील. यामध्ये आता मी अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा तीळ घातलेले आहेत. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. शेवगा शिजताना देखील आपण मीठ घातलं होतं, त्यामुळे जपून मीठ घालायचं आहे. अर्धा छोटा चमचा हिंग घातलाय मी. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं छान असं एकजीव झाल्यानंतर यामध्ये आपल्याला गहू पीठ घालायचं आहे. सुरुवातीला यामध्ये मी 2च कप गहू पीठ घालतीये, कारण यामध्ये अगदी जास्ती सुरुवातीला घालायचं नाही गहू पीठ, लागेल तसं आपण नंतर घालू शकतो. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे जर मळत असताना खूप जास्ती ओलसर वाटलं तर अजून यामध्ये पीठ घालू शकता. अर्धा कप पीठ मी अजून गहू पीठ यामध्ये घातलंय. सुरुवातीला न घालता परत पाणी घालावं लागेल जर जास्ती घट्ट झालं तर, त्यामुळे मळत मळत हे आपल्याला पीठ घालून घ्यायचं आहे. छान असा मऊसूत गोळा मी इथे मळून घेतलाय. जास्ती सैलही नाही आणि जास्त घट्टही नाही, मस्त खमंग असे आज आपण याचे पराठे बनवतोय. तर पराठे लाटण्यासाठी तुम्हाला जसं पीठ हवं असेल त्या पद्धतीने तुम्ही हे मळून घेऊ शकता. वरून मी थोडंसं 1 चमचा तेल लावलंय. आता थोडंसं मी हे परत एकदा मळून घेतेय. हे मळल्यानंतर आपल्याला हे झाकून एक 5 ते 10 मिनिटे थोडा वेळ बाजूला ठेवायचं आहे.
10 मिनिटानंतर परत एकदा हे थोडंसं एकसारखं करून घ्यायचं आहे. भिजल्यानंतर छान मऊसूत अशी ही कणिक तयार झाली आहे. आता याचे आपल्याला पराठे लाटून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवा तेवढा साईजचा गोळा इथे घेऊ शकता तुम्ही. गहू पिठामध्ये बुडवून हे लाटून घ्यायचं आहे. सुरुवातीला छोट्या साईजमध्ये लाटून घ्यायचं आहे, म्हणजे छोटी चपाती लाटून घ्यायची आहे या पद्धतीने. आता याच्यावरती एक छोटा चमचा तेल घालायचं आहे. तुम्हाला तेल नसेल आवडत, तूप घातलं तरी चालेल. या पद्धतीने तेल पुसून घ्यायचं आहे सगळीकडे. याच्यावरती थोडंसं गहू पीठ टाकायचं आहे. आता मी याचा फोल्ड बनवून घेते. चपातीसाठी जसं आपण फोल्ड करतो अगदी त्याच पद्धतीने. आता याला परत थोडंसं गहू पीठ लावायचं आहे आणि हे लाटून घ्यायचं आहे. नॉर्मल छोटा गोल फुलका बनवला तरी चालेल, अशी घडी वगैरे घालण्याची गरज नाही आहे. पण मुलांसाठी काहीतरी थोडासा वेगळा शेप दिला म्हणजे मुलांना देखील खायला आवडतं, म्हणून मी इथे त्रिकोणी शेपचा पराठा बनवतीये. आता हा लाटलेला पराठा शेकण्यासाठी तवा मी गरम करून घेतलाय. तव्यावरती थोडंसं तेल टाकून घेतेय, म्हणजे पराठा तव्याला चिकटणार नाही. हाय मीडियम हीटवरती मस्त खरपूस खमंग हा पराठा आपल्याला शेकून घ्यायचा आहे. याची आता मी बाजू पलटून घेतेय. याला मी तूप लावतेय, कारण तूप लावलेला पराठा खायला अप्रतिम लागतो, त्यामुळे मी इथे दोन्ही बाजूला तूप लावून घेतेय. तुम्हाला नको असेल तर तेल लावू शकता किंवा बटर देखील लावून घेऊ शकता. तुम्हाला जर या आपल्या recipe आवडत असतील तर चॅनेलला Subscribe करा अशाच अजून नवीन नवीन recipe बघण्यासाठी. आणि आजची ही शेवग्याच्या शेंगेच्या पराठ्याची आयडिया कशी वाटली तुम्हाला मला कमेंट करून सांगा. तुम्ही देखील बनवून बघा, 100% तुमच्या घरातल्या सगळ्यांना खूप आवडेल. पराठा छान खरपूस असा भाजलाय, मी तो काढून घेतेय. याच्यासोबत खाण्यासाठी जी आपण मस्त चटपटीत आणि झटपट होणारी अशी चटणी बनवली आहे ती देखील कशी वाटली मला कमेंट करून सांगा. recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि Subscribe नक्की करा. धन्यवाद.